Manoj Jarange Patil यांची इशारा बैठक पार पडली आणि माझ्यासोबत बोलण्यासाठी बरेच मराठा बांधव आहेत. काय आदेश दिलाय जरांगे पाटलांनी?
29 तारखेला जे मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन मुंबईमध्ये संपन्न होते, त्यासाठी सरकारला इशारा देणं आणि मराठा समाजाला आमंत्रण देणं या दृष्टिकोनातून आजची बैठक ही फार महत्त्वाची होती. येत्या 29 ऑगस्टला या आंदोलनाला 2 वर्ष पूर्ण होते आहे आणि 2 वर्षापासून एवढं मोठं आंदोलन शांततेत चालणं हा खऱ्या अर्थाने इतिहास घडलेला आहे आणि पुन्हा एकदा मुंबईमध्ये 29 तारखेला इतिहास घडणार आहे.
दादांना पुढे जायला रस्ता द्यायचा आहे. आता आपल्याला राहिलेल्या बांधवांना या ठिकाणी स्वच्छता करायची, स्वच्छता मोहीम. या ठिकाणी जो कचरा बॉटल्स आहेत, प्रत्येकाने एक एक बॉटल्स उचलायची. मीडियाचे बांधव आहेत या ठिकाणी एक आदर्श आपला जाणार आहे समाजात.
कशी एकदम तयारी कशी असणार आहे?
सर्व बॉटल्स एकत्र करायच्या, चालता चालता दोन दोन बॉटल उचला.
इथून सोबत काय काय घेतलं जाणार?
सर्व समाज बांधव आपलं खाण्याचं साहित्य असेल किंवा पावसाची तयारी असेल, पावसामध्ये आणि जे जे काही साहित्य लागणार आहे स्वतःसाठी ते सर्व साहित्य घेऊन त्या ठिकाणी जाणार आहेत.
बांधवांनो, दोन दोन बॉटल सगळ्यांनी उचला. भाऊकी भाऊकी
स्वतःच्या गाड्या असणार आहेत, ज्या बांधवांकडे स्वतःचे गाड्या आहेत ते दुसऱ्यांना सहकार्य करणार आहेत.
सांगते
या पद्धतीने सर्व खाण्यापिण्याची तयारी, सर्व तयारीनिशी सर्व मराठा बांधव मुंबईच्या दिशेने जाणार आहेत.
सामाजिक कार्य करा, बॉटल्स उचलायच्या. पत्रकाराचा रोल संपला तुमचा दोघांचा.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर काय जे काही गाड्या असतील, कोणकोणत्या गाड्या सोबत घेणार आहेत?
आदरणीय मनोजदादा जरांगे पाटीलच्या नेतृत्वाखाली मराठ्यांचं जे आंदोलन होतं आहे ते अत्यंत शांततेत, संयमात आजपर्यंत मराठ्यांनी सर्व काही लढाई ज्या आहेत शांततेत आणि संयमाच्या अस्त्राने जिंकलेल्या आहेत.
याच्यानंतर दोन चुंबडीचे पैलवान या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचा एक कार्यक्रम सख्य भाऊ स्टेजच्या समोर त्यांचा कार्यक्रम होणार आहे.
आणि 29 ऑगस्टला मराठे मुंबईमध्ये जाणार आहेत आणि मुंबईमध्ये जाऊ नये त्या ठिकाणी कसलाही प्रकारचा हिंसाचार न करता शांततेत आणि संयमातच सरकारच्या माध्यमातून ते आरक्षण नक्कीच घेऊन येणार आहेत. आणि आजपर्यंत मराठा समाजावरती जो अन्याय झालेला आहे त्या अन्यायाला वाचा
बद्रीभाऊ हळूच.
नाना चव्हाण, पैलवान नाना चव्हाण इकडे
फोडण्याचं काम कुठेतरी मनोजदादा जरांगे पाटील यांनी केलं आणि तो हा लढा आम्ही फक्त आणि फक्त शांततेच्या मार्गानेच आम्ही जिंकणार आहोत.
गंगाधर नाना, आपल्याला आष्टीला जायचंय पुढे आष्टीला.
सोबत ऊन पावसाच्या संरक्षणासाठी सोबत काय काय घेतलं जाणार आहे?
गंगाधर नाना काळ कुठे?
ऊन पावसासाठी बरेच जणांनी छत्री, रेनकोट जे काही आवश्यक साहित्य आहे ते घेणारच आहेत. खाण्यापिण्याच्या साहित्यासोबतच राहण्यासाठी जे निवाऱ्याचे साहित्य आहे, पेंडॉल असतील किंवा रावट्या म्हणतात त्याला आपल्याकडं, जसं पंढरपूरच्या वारीला जाताना प्रत्येकाकडं आपलं आपलं साहित्य असतं, त्या पद्धतीने सर्व मराठा बांधव हे मुंबईला जाणार आहेत. आणि एवढी खात्री आहे की आता आरपारची लढाई आहे, कारण यावेळेस आरक्षण 100% मिळणार म्हणजे मिळणार आणि दादा मिळवून देणार एवढे समाजाचं आहे. आणि आजचा इशारा सभेतून तुम्ही बघितला असेल की दादानी जो इशारा केला आहे आणि बीड जिल्ह्याची भूमी अशी आहे की इशारा देण्यासाठी सतत दादा निवडतात आणि दादांचा इशारा तिथं पोहोचलेला आहे. यावेळेस आरक्षण मिळणार म्हणजे मिळणार, यात काही वादच नाही.
या अगोदर देखील Manoj Jarange Patil तुम्ही मराठा बांधव मुंबईकडे गेला होतात, मात्र त्या अगोदरची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती तुलनात जर केलं तर काय फरक दिसून येतो?
फार पूर्वीपासून जे ह्युएन संग नावाचा चिनी प्रवासी भारतामध्ये आला होता, त्यानं सांगितलं होतं की मराठी दुसऱ्यावरती पटकन विश्वास ठेवतात. त्यावेळेस आम्ही त्यांनी सरासर बुद्धी ठेवून त्यांच्यावरती विश्वास ठेवला, कुठेतरी आमचा विश्वासघात झाला आणि त्याच पुन्हा आमचा विश्वासघात होणार नाही. पुन्हा आम्ही सर्वजण सर्वस्व पणाला लावून आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईच्या दिशेने आगेकूच करत आहोत. मराठा एकदा तहामध्ये हरतो पण वारंवार तहामध्ये हरत नाहीत. यावेळेस आम्ही युद्धही जिंकणार आहोत आणि तही जिंकणार आहोत. आणि आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली आम्ही आमचं आता हक्काचं आहे, आम्ही कुणाचं मागत नाहीत, आम्ही इतर बांधवांना तर द्वेष करत नाहीत. मराठ्यांनी फार पूर्वीपासून कधीच इतर धर्मियांचा द्वेष केला नाही. 18 पगड जातीच्या लोकांना सोबत घेऊन चालण्याचं काम मराठा समाज करत आहे आणि या मराठा समाजाच्या लेकरांना साथ देण्यासाठी 18 पगड जातीचे लोक मराठा समाजासोबत मुंबईच्या दिशेने कूच करणार आहेत. ही जी जादू आहे, ही जी किमया आहे, ती फक्त आणि फक्त आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामुळे ही सिद्ध झालेली आहे. आणि 29 तारखेला मोठ्या संख्येनं मराठ्यांनी या ठिकाणी उपस्थित राहावं असं मी मनोजदादांच्या वतीनं आवाहन करतो.
काही जर आश्वासन दिलं सरकारनं तरी मुंबई गाठायची?
मुंबई गाठायची हे निश्चित केलेलं आहे, कारण आजपर्यंतचा सरकारचा जर अनुभव पाहिला तर दिलेलं आश्वासन सरकारने पूर्ण केलेलं नाही आहे. मागच्या 2 वर्षामध्ये आपण पाहू शकतो की संपूर्ण देशभरामध्ये, जगभरामध्ये या आंदोलनाची दखल घेतलेली आहे. संवैधानिक मार्गाने, घटनात्मक मार्गाने, शांततेच्या मार्गाने कुठलाही हिंसेचा समर्थन न करता किंवा हिंसेच्या मार्गावर न जाता हे आंदोलन केलेलं आहे. कुठल्याही समाज बांधवाला त्रास होऊ नये. सरकारने जातीय विद्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न केला, जाती जातीमध्ये संघर्ष निर्माण करण्याचा प्रयत्न केला. आजही माननीय मनोजदादा जरांगे पाटलांनी सांगितलं की आमच्यासोबत सगळे आहेत आणि सगळ्यासोबत आम्ही आहोत. ज्यांची समस्या आहे ते आमच्याकडे आले आहेत, आम्ही त्यांच्या समस्येसाठी आवाज उठवतो. हा आजपर्यंतचा 2 वर्षातला अनुभव आहे. त्यामुळं आश्वासन देऊन फसवण्याच्या भानगडीत सरकारने पडू नये. आणि 75 वर्षांचा इतिहास जर आपण पाहिला तर मुंबई नक्की गाठायची निश्चितच आहे.
मुंबई नक्की गाठायची. ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलेलं तर आलेल्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स आपल्याला मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, बीड.